नमस्कार विद्यार्थ्यांनो, Sahaj Shikshan YouTube चॅनलवरती तुमचे अगदी मनापासून स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीचा गणित हा विषय आज शिकणार आहोत. तर त्यामधला आपला नववा चॅप्टर सुरू आहे दशांश अपूर्णांक. तर याच्या आधीचा जो व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो दशांश अपूर्णांक या चॅप्टरमधला छत्तीसावा उदाहरण संग्रह आपण बघितलेला आहे. तर आज आपण उदाहरण संग्रह सदतीस सोडवणार आहोत. तर विद्यार्थ्यांनो, दशांश अपूर्णांक हा चॅप्टर आपण समजून घेत आहोत. तर याच्या आधी आपण दशांश चिन्ह म्हणजे काय, ते कसं वापरायचं किंवा दशांश संख्या हे आपण अगदी व्यवस्थित बघितलेलं आहे. तर आज आपण हा उदाहरण संग्रह सुरू करण्याच्या पूर्वी शतांश स्थान म्हणजे काय किंवा ती संख्या कशी लिहिली जाते हे अगदी व्यवस्थित बघणार आहोत. चला समजा विद्यार्थ्यांनो, एक छेद दहा हा जो अपूर्णांक आहे या अपूर्णांकाचे आपल्याला समान दहा भाग करायचे आहेत. समजा याचे समान दहा भाग केले, समान जर दहा भाग केले तर ते आपण कसं लिहिणार, तर ते येणार एक छेद शंभर, बरोबर. या एक छेद दहा अपूर्णांकाचे समान दहा भाग जर केले तर ते येणार एक छेद शंभर म्हणजेच एक शतांश, म्हणजेच एक शतांश. त्यालाच कसं लिहिलं जातं बघा, झिरो दशांश चिन्ह झिरो एक हे अशा प्रकारे लिहिलं जातं. बघा या ठिकाणी मी लिहिलेलं आहे झिरो, इथे दिलेलं आहे मध्ये दशांश चिन्ह आणि झिरो एक, तर अशा प्रकारे ते लिहिलं जातं. म्हणजेच विद्यार्थ्यांनो, यावरून आपल्याला काय समजतं तर एक दशांश, एक दशांश बरोबर किती असणार आहे, दहा शतांश, बरोबर असणार आहे दहा शतांश, बरोबर. ही झाली आपली दशांशाची कन्सेप्ट. आता शतांशाचे स्थान कसे असते ते बघा. समजा पंधरा छेद शंभर असं दिलेलं आहे, तर हे आपण कसं लिहिणार, कसं लिहितो आपण हे झिरो पॉइंट किंवा इथं बघा आपण त्याला काय म्हणतो दशांश चिन्ह पंधरा, हे अशा स्वरूपामध्ये आपण दशांशाचे स्थान लिहितो. चला विद्यार्थ्यांनो, आणखीन एक उदाहरण आपण बघूयात. समजा या ठिकाणी आता काय दिलेलं आहे बघा, सात, पुढे काय दिलेलं आहे अपूर्णांक पंचेचाळीस छेद शंभर दिलेला आहे. तर आता हे शतांशामध्ये आपण कसं लिहिणार बघा, सात, त्यानंतर येणार दशांश चिन्ह, त्यानंतर पंचेचाळीस. ठीक आहे, हे अशा प्रकारे आपण त्याचं लेखन केलेलं आहे. तर ही दोन पद्धतीने याचा उपयोग आपल्याला उदाहरण संग्रह सोडवताना होणार आहे. तर चला आपण आता उदाहरण संग्रह सोडवायला घेऊया. चला तर मग विद्यार्थ्यांनो, आपले सगळे प्रश्न या ठिकाणी लिहून झालेले आहेत. आता बघा यामध्ये काय प्रश्न विचारलेला आहे, खालील अपूर्णांक दशांश रूपात लिहा, त्याचबरोबर ते वाचा.
ठीक आहे, तर आता हे आहे ते अपूर्णांक आपल्याला दशांश रूपामध्ये लिहायचे आहे. त्याच्यासाठी आपण पहिल्यांदा त्याची कन्सेप्ट क्लिअर केलेली आहे. मग आता हे कसं लिहिणार आपण, नऊ एक छेद दहा आहे, म्हणजे आपण ह्याच्या उत्तरामध्ये कसं लिहिणार आहोत, नऊ दशांश चिन्ह एक. ठीक आहे, तर चला नेक्स्ट नऊ. आता बघा हे शतांशाच्या नुसार आहे, नऊ एक छेद शंभर आहे म्हटल्यानंतर कसं येणार, नऊ, इथे येणार दशांश चिन्ह, पुढे काय येणार विद्यार्थ्यांनो सांगा, पुढे फक्त एक येणार का झिरो एक येणार, काय येणार, तर इथे येणार झिरो आणि मग येणार एक. त्यानंतर <clears throat> चार त्रेपन्न छेद शंभर आहे म्हटल्यानंतर चार दशांश चिन्ह त्रेपन्न, बरोबर. त्यानंतर चौथं काय आहे, अठ्ठ्याहत्तर छेद शंभर सांगितलेलं आहे. तर आता हे आपण कसं लिहिणार, झिरो दशांश चिन्ह अठ्ठ्याहत्तर, राईट. तर पाचवा आता पाच छेद शंभर दिलेलं आहे. मग आता तुम्ही सांगा याचं उत्तर कसं येणार, पाच छेद शंभर आहे म्हटल्यानंतर कसं लिहायला लागणार आपल्याला, झिरो दशांश चिन्ह, पुन्हा एकदा झिरो आणि मग येणार पाच, बरोबर. पुढे आता दिलेलं आहे पाच छेद दहा म्हटल्यानंतर याचं कसं येणार, झिरो दशांश चिन्ह पाच. हे बघा कन्फ्युजिंग, दोन्ही तुम्हाला कन्फ्यूज करण्यासाठी दिलेले आहेत. पाच छेद शंभर, पाच छेद दहा, पाच छेद दहा असेल तर आपण कसं लिहिणार, झिरो दशांश चिन्ह पाच, पाच छेद जर शंभर असेल तर आपण कसं लिहिणार, झिरो दशांश चिन्ह झिरो पाच. पुढचं दोन छेद दहा हे सुद्धा सोपं आहे, झिरो दशांश चिन्ह दोन आणि आता खाली विचारलेलं आहे वीस छेद शंभर. मग आता याच्यामध्ये आपण कसं लिहिणार, झिरो दशांश चिन्ह वीस. ही झाली या सगळ्या दशांश, ही झाली सगळे या अपूर्णांकाची दशांश रूपात लिहिलेली उत्तरं. तर विद्यार्थ्यांनो हा होता आपला सदतीसावा उदाहरण संग्रह. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच इथून पुढचे जे सगळे उदाहरण संग्रह आहेत जेव्हा जेव्हा मी ते अपलोड करीन तेव्हा त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन. Thank you.